लागले. तुला मनाचं काहीच कळत नाही का रे? दुसऱ्यांचा सभा घेतलं की तू घेतो कांदा सगळी तो उग घेणं देणं कसले काय रे रेडपट.
तर मुंबईमध्ये उपोषणासाठी ओबीसी आंदोलनासाठी ओबीसीने सुद्धा मागणी केलेली आहे आणि मंत्री छगन भुजबळ असं म्हणालेत की जर त्यांना परवानगी देत असेल तर आम्ही पण तिथं जाणार.
तुला नंतर नाही का करता यायचं दम नाही गाणं तो लय टोकरी तेव्हा त्याची आळी त्याला असं लोकांनी करायला लागले. तुला मनाचं काहीच कळत नाही का रे? दुसऱ्यांचा सभा घेतलं की तू घेतो कांदा सगळी तो उग घेणं देणं कसले काय रे रेडपट. डोकं खरं त्याचं नका विचारू जाऊ मग ते हेच होत आहे बा. त्याला काय आता आम्हाला उपोषण करायचं लगेच त्याला करायचं जाशी नाही कुट कुटून ते उपोषण सोपं असतं का? चौकून धरून निघतो तू तो का केलेला आहे का काय? हो ना, सगळं देतो सोडून. आम्ही ते कार्यक्रम केला की तसंच करतो. मी जरा टकोर रोबा रोग हे राहीन का? मला दिवस बरोबर आहे डोक्यावर रोबा अशी स्टंटच करायचं आहे तुला आम्ही करतो तसे तर मला दिवसभर टकोर रोबा राहत आहे तू रासिंगवर टांगड्यावर करून मग हे काही करतोय. आम्ही परवानगी घेतली लोकशाहीना. हे बघा त्यांनाही अधिकार आहे, परंतु मुद्दाम जाणून बुजून करणं हे चांगलं नाही. मराठ्यांनी काय केलं म्हणजे तुम्हाला करायचंय म्हणजे तुम्ही जाणून बुजून करणं हे जाणून बुजून चांगलं नाही. याला लोकशाही म्हणलं जात नाही किंवा याला समानताही म्हणला जात नाही किंवा समता सुद्धा म्हणलं जात नाही. माणसाला कळायला पाहिजे एकाच झाल्यावर एकानं करायचं, त्याने केलं म्हणून हे करा. आणि मराठी जर तुम्ही इथून पुढं काही करायला लागले आणि मराठी जर तसं करायला लागले तर तुमचा जिथं मंडप असेल तेच मंडप नेऊन टाकायचं, जमन करा मग होईन का सहन तुम्हाला? आता आमचा आरक्षण गुंतलंय म्हणून आम्ही तुमचं सहन करतोय. आता कधी काळी तुमच्यावर तशी वेळ आली आणि तुम्हाला आंदोलन करायची वेळ आली आणि मराठी मोकळे झालेले जो समजा, मग आम्ही चौखून मंडप टाकलं जमन का तुम्हाला? असं नाही चालत एकमेकाला क्रॉस चालून विरोध करून नाही चालत. त्याला कवा कळन ते कळवा, त्याला ते लयच मोघम कामातून गेले ते.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.